नमस्कार श्रोते हो, शुभ दिवस. माणसाच्या जीवनात दोन वेळा लोकांची खरी ओळख होत असते. एक म्हणजे जेव्हा त्याच्याकडे काहीच नसते आणि दुसरे म्हणजे जेव्हा त्याच्याकडे सर्व काही असते. मोकळ्या खिशावर प्रेम करणारे, निस्वार्थपणे साथ देणारे या दुनियात एखादाच सापडतो. कारण इथे बहुतेक जण यशाच्या गजरात विजयानंतर उधळलेल्या गुलालात सहभागी होतात, पण अपयशाच्या काळोखात हात धरायला कोणी नसतं. संघर्षाच्या काळात माणूस एकटा पडतो, तो त्या क्षणी आपल्या पाठीशी जो उभा राहतो तोच खरा आपला असतो. बाकी सर्वजण फक्त परिस्थितीच्या आधारावर आपली भूमिका बजावत असतात. दुःखाच्या रात्री जेव्हा डोळे पाणवतात त्यावेळी कोणी खांदा द्यायला नसते. म्हणून स्वतःची सावली स्वतःच बना. स्वतःच्या नेहमी पायावर उभे राहा. स्वावलंबी जितके व्हाल तेवढे तुम्हाला आयुष्यात उपयोगी येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ध्येयासाठी रिस्क घेणारी माणसं एकतर यशाच्या शिखरावर पोचतात, नाहीतर लोकांच्या आठवणीत कायम राहतात. आयुष्यात जी परिस्थिती येईल त्यात आनंदी राहायला शिका, कारण आपल्या आयुष्यात जे काय आहे आणि जे काय होणार आहे ते सगळे परमेश्वराची मर्जी आहे. ठसे जसे पावलाचे असतात तसेच काही आठवणींचे देखील असतात. फरक इतकाच की पायाचे वाळूत आणि आठवणींचे मनात असतात. आयुष्याच्या सरतेशेवटी निसर्ग आपल्याला प्रॉपर्टी नाही तर कर्म विचारते, म्हणून कर्म नेहमी चांगले ठेवा. आयुष्यात लागलेली प्रत्येक ठेच सांगते की रस्ते भले कसलेही असोत, पण विश्वास मात्र स्वतःच्या पायावरच ठेवायचा. नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घ्या. चंद्रापेक्षा अर्धचंद्र अधिक सुंदर असतो. दुधात लिंबाचा थेंब पडला की पनीर तयार होत असते, पण त्यासाठी दुधाला पाण्यापासून वेगळं व्हावं लागतं. तसंच आयुष्यात काहीतरी चांगलं घडवायचं असेल तर नकारात्मक विचार करण्यापासून स्वतःला वेगळे ठेवा, ते खूप गरजेचं आहे. रडून मिळालेल्या सहानुभूतीपेक्षा लढून मिळवलेल्या जखमा प्रिय वाटू लागल्या की माणूस आतुर होतो समोर येणाऱ्या प्रत्येक संकटाला मातीत मिळवण्यासाठी. म्हणून नेहमी तयार राहा.